महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेच्या शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा व जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी संगणकीय प्रणाली विकसित केली आहे.
शिक्षकांनी बदलीसाठी प्रोफाईल कसे अपडेट करावे व आपला फॉर्म कसा भरावा या व्हिडिओमधून तुम्हाला शिक्षकांनी आपला पोर्टलवर फॉर्म कसा भरावा याचे प्रशिक्षण मिळेल. शिक्षकांनी आपली माहिती प्रोफाईलमध्ये कशी अचूक भरायची आहे याची माहिती आम्ही इथे देणार आहोत. शिक्षकांच्या कुठल्याही चुका माहिती भरताना होऊ नयेत व बदल्या पारदर्शक तसेच अचूक व्हाव्यात हाच आमचा उद्देश आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा म्हणजे प्रोफाईल कसा अपडेट करायचा याची तुम्हाला माहिती मिळेल. माहिती अचूक तर बदली योग्य, यासाठीच हा द्राविडी प्राणायाम आहे. शिक्षक आपल्या मोबाईल नंबरने पोर्टलवर लॉग इन करतील तेव्हा सर्वप्रथम त्यांना डिस्क्लेमर स्क्रीन दिसेल. ती पूर्णपणे वाचून ॲक्सेप्ट बटन क्लिक करावे. मग इम्पॉर्टंट नोट्स वाचून पुढे जावे. आता डाव्या मेनूतील प्रोफाईल टॅबवर क्लिक करावे. या प्रोफाईलमध्ये दोन पेजेस आहेत. सर्वात प्रथम तुम्हाला पर्सनल डिटेल्स म्हणजेच वैयक्तिक माहितीचे पेज दिसेल.
शिक्षकांनी आपली वैयक्तिक व आपल्या सेवेचा तपशील येथे तपासून घ्यावा. वैयक्तिक माहिती अद्ययावत करायची असेल तर शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा व वैयक्तिक माहिती बदलून घ्यावी. त्यांच्या सेवेचे तपशील यामध्ये काही जर बदल करायचे असतील तर ते पोर्टलमधून करू शकतील.
आता आपण या दोन पेजेसवरील सर्व फील्ड्स क्रमाक्रमाने पाहणार आहोत. पहिल्या पेजवर प्रथम अभिवादन, मग तुमचे पहिले नाव, मधले नाव व शेवटचे नाव या तीन फील्ड्स महत्त्वाच्या आहेत. बदलीसाठी जर दोन शिक्षकांची सेवा ज्येष्ठता सारखी असेल तर त्यांचा शेवटच्या नावातील वर्णाक्षर पाहिले जाते व अक्षरक्रमानुसार ज्येष्ठता विचारात घेतली जाते. त्यानंतर जन्मतारीख. सेवा ज्येष्ठता जर दोन शिक्षकांची सारखी असेल तर त्यांचे वय विचारात घेतले जाते. ज्याचे वय जास्त असेल त्याला आधी प्राधान्य दिले जाते व त्यामुळे जन्मतारीख अचूक असणे फार महत्त्वाचे आहे. त्यानंतरचे फील्ड आहे लिंग म्हणजेच जेंडर. मग आहे तुमचा मोबाईल नंबर. मोबाईल नंबरला या पोर्टलमध्ये फार महत्त्व आहे, कारण या पोर्टलमध्ये शिक्षकाचे लॉग इन त्याच्या मोबाईलने होणार आहे. त्यामुळे तुमचा मोबाईल नंबर चुकीचा असेल तर तुमचे पोर्टलमध्ये लॉग इन होणार नाही. कृपया करून मोबाईल नंबर चुकवू नका. तसेच तुमचा ओ टी पी कोणाबरोबरही शेअर करू नका, जेणेकरून तुमचं लॉग इन कोणीही दुसरी व्यक्ती वापरणार नाही व तुमची माहिती सुरक्षित राहील.
त्यानंतरचे फील्ड तुमचा पॅन क्रमांक व आधार क्रमांक आहे, ज्याचा तुमच्या बदलीशी थेट संबंध येत नाही, पण तरीही फील्ड्स युनिक फील्ड्स आहेत, त्यामुळे हे दोन्ही फील्ड ही अचूक असावेत. त्यानंतरचे फील्ड आहे ईमेल I D. पोर्टलमधून पाठवली जाणारी माहिती तुम्हाला एस एम एस किंवा ईमेलद्वारे येणार आहे, त्यामुळेच तुमचा अधिकृत ईमेल I D यालाही फार महत्त्व आहे, कारण तो पोर्टल व शिक्षक यामधील संवादाचे माध्यम आहे. त्यानंतर आहे शालार्थ I D व तुमचे मॅरिटल स्टेटस. संवर्ग दोन याचा लाभ फक्त विवाहित व्यक्तीलाच घेता येणार आहे, म्हणून तुमचे मॅरिटल स्टेटस म्हणजे तुमची वैवाहिक स्थिती अचूक भरणे गरजेचं आहे. या बदली प्रक्रियेत तुमचा शालार्थ I D हाही तितकाच महत्त्वाचा आहे. इथे तुमचे पहिले पेज संपते आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला एम्प्लॉयमेंट डिटेल्स म्हणजेच तुमच्या नोकरीची माहिती हे पेज दिसेल. त्यामध्ये सर्व फील्ड्स तुम्हाला हिरव्या टिकमध्ये दिसत आहेत. ही जी माहिती तुम्हाला दिसते आहे ती तुम्हीच दिलेली माहिती पोर्टलवर टाकलेली आहे. आता तुम्हाला ती माहिती तपासायची आहे. ती माहिती तुम्हाला बदलायची असेल तर हिरव्या टिकवर क्लिक करा. हिरवे चिन्ह लाल फुलीमध्ये बदलेल व खाली एक बॉक्स दिसेल, त्यात करेक्टेड व्हॅल्यू म्हणजे सुधारित माहिती भरायची आहे. ही सुधारित माहिती तुम्हाला जो ड्रॉपडाऊन दिसतो आहे त्यावर क्लिक केले की तुम्हाला वेगवेगळे पर्याय दिसतील, त्यातील अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. अशा प्रकारे सर्व माहिती नीट तपासून अद्ययावत करायची आहे. आता आपण क्रमाक्रमाने एक एक फील्ड्स पाहू, म्हणजे तुमच्या सर्व शंकांचे निरसन होईल. पहिले फील्ड आहे date of appointment in Z P, म्हणजेच तुमची जिल्हा परिषदेत रुजू झाल्याची तारीख. ती तारीख अचूक असावी. सेवा ज्येष्ठतेसाठी ती तारीख विचारात घेतली जाते. दुसरे फील्ड आहे कास्ट कॅटेगरी म्हणजेच जात प्रवर्ग. तुम्हाला जर पेसा या सुविधेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या जातीचा अचूक प्रवर्ग नमूद करणे गरजेचं आहे. तिसरे फील्ड आहे अपॉइंटमेंट कॅटेगरी म्हणजेच नियुक्ती प्रवर्ग. जी आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे तुमच्या बदली या तुमच्या नियुक्ती प्रवर्गानुसार होणार आहेत. आंतरजिल्हा बदलीसाठी हे फील्ड फार महत्त्वाचे आहे. चौथे फील्ड आहे करंट डिस्ट्रिक्ट जॉईनिंग डेट म्हणजेच सध्या कार्यरत असलेल्या जिल्ह्यात रुजू झाल्याची तारीख. या फील्डवरच तुमच्या सेवाज्येष्ठतेची गणना करण्यात येणार आहे. पाचवे फील्ड आहे करंट स्कूल युडायस नंबर.
ज्या शिक्षकांची मागील बदलीनंतर पोर्टलवर शाळा बदलली गेली नाही आहे त्या शिक्षकांनी आपला युडायस येथे बदलून घ्यायचा आहे. त्यांचा सध्याच्या शाळेचा युडायस त्यांनी अद्ययावत करावयाचा आहे.
सहावे फील्ड आहे करंट स्कूल जॉईनिंग डेट, म्हणजेच सध्या कार्यरत असलेल्या शाळेची रुजू झालेली तारीख. ही तारीख फार महत्त्वाची आहे. त्यावरूनच कळेल की सध्या कार्यरत असलेल्या शाळेत तुम्ही किती वर्ष पूर्ण केली आहेत. वरील तीन फील्डवरून बदली अधिकार प्राप्त अथवा बदली पात्र शिक्षकांची यादी काढली जाईल. सातवे फील्ड आहे करंट टीचर टाईप, म्हणजे सध्याचा शिक्षक प्रकार, म्हणजेच शिक्षक ग्रॅज्युएट, अंडर ग्रॅज्युएट अथवा हेडमास्टर आहे का हे निवडायचे आहे. हे फील्ड बदलीसाठी तितकेच महत्त्वाचे आहे. तुम्ही जर चुकून अंडर ग्रॅज्युएट निवडले आणि तुम्ही असाल ग्रॅज्युएट शिक्षक तर तुमची बदली चुकीची होईल. आठवे फील्ड आहे टीचर सब टाईप, म्हणजेच शिक्षक उपप्रकार. जर शिक्षक ग्रॅज्युएट असेल तर त्याला उपप्रकार म्हणजेच social science, maths and science किंवा लँग्वेज म्हणजेच भाषा निवडायची आहे. ग्रॅज्युएट शिक्षकांसाठी उपप्रकार निवडणे बंधनकारक आहे. नववे फील्ड आहे शिकवण्याचे माध्यम.
ज्या शाळेचा यू डायस तुम्ही येथे निवडला आहे त्या शाळेचे माध्यम तुम्हाला येथे दिसेल.
दहावे फील्ड आहे लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी, म्हणजेच शेवटचा बदली प्रवर्ग. तुमची शेवटची बदली कुठल्या प्रवर्गातून झाली आहे हे तुम्हाला इथे द्यायचे आहे. उदाहरणार्थ, जर तुमची शेवटची बदली संवर्ग एक मधून झाली असेल तर ते तुम्हाला इथे निवडायचे आहे. अकरावे फील्ड आहे शेवटचा बदली प्रकार, म्हणजेच तुमची शेवटची बदली आंतरजिल्हा होती की जिल्हांतर्गत होती किंवा तुमची आत्तापर्यंत एकही बदली झाली नाही तर एन ए हा पर्याय निवडायचा आहे.
शिक्षकांना येथे करंट एरिया जॉईनिंग डेट म्हणजे विद्यमान क्षेत्राचा रुजू दिनांक ही माहिती अद्ययावत करावयाची आहे. मागील बदलीत तुमचे क्षेत्र बदलले असेल, उदाहरणार्थ तुमची बदली सोप्या क्षेत्रातून अवघड क्षेत्रात झाली असेल तर तुमची अवघड क्षेत्र रुजू दिनांक येथे तुम्हाला टाकावयाचा आहे. किंवा एखाद्या शिक्षकाची शाळा पूर्वी अवघड क्षेत्रात होती पण आता ती सोप्या क्षेत्रात आली आहे तर शिक्षकाचे क्षेत्र बदलले आहे तेव्हा शाळा सोप्या क्षेत्रात आल्याचा दिनांक त्यांनी येथे टाकायचा आहे. Have you worked last ten years in difficult area हा प्रश्न काढून टाकलेला आहे, याची शिक्षकांनी नोंद घ्यावी.
अशा प्रकारे सर्व फील्ड्स भरून पुन्हा पडताळून सेव्ह करावे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यावर तुम्हाला प्रोफाईल प्रिव्ह्यू दिसेल. तुम्ही केलेले बदल व आधीच्या सिस्टीममधील व्हॅल्यू तुम्हाला येथे दिसतील. जर तुम्हाला अजूनही काही बदल करायचे असतील तर तुम्ही प्रिव्हियस बटनवर क्लिक केल्यावर तुम्ही आपले प्रोफाईल बदलू शकता, पण जे काही बदल कराल ते कृपया सेव्ह करा.
परत नेक्स्ट बटन क्लिक केले की तुम्ही तुमचे प्रोफाईल सबमिट करू शकाल. हे प्रोफाईल आता तुमच्या गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे सबमिट होईल व आता तुम्ही यात कुठलेही बदल नाही करू शकणार.
शिक्षकांनी गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे प्रोफाईल सबमिट केल्यावर गटशिक्षण अधिकारी तुम्ही सुचवलेले बदल तपासून पाहतील व बदल योग्य असतील तर तुमच्या प्रोफाईलमध्ये बदल करतील व बदल अयोग्य असतील तर तुमची प्रोफाईल अद्ययावत करणार नाहीत व प्रोफाईल पुन्हा तुमच्याकडे येईल. तुम्हाला झालेला बदल अमान्य असेल तर तुम्ही शिक्षण अधिकाऱ्यांकडे पुन्हा अपील करू शकता. अपील टू ई ओ या बटनावर क्लिक केले की प्रोफाईल शिक्षण अधिकाऱ्यांकडे जाईल. शिक्षण अधिकारी योग्य तो बदल करून परत ती प्रोफाईल तुमच्याकडे पाठवतील. तेव्हा तुम्हाला ती प्रोफाईल फायनल ॲक्सेप्ट करून स्वीकारायची आहे. परंतु जर गटशिक्षण अधिकाऱ्यांनी केलेले बदल तुम्हाला मान्य असतील तर तुम्हाला प्रोफाईल फायनल ॲक्सेप्ट करावी लागेल. जर तुम्ही प्रोफाईल फायनल ॲक्सेप्ट केले नाही तर गटशिक्षण अधिकारी फोर्सफुली तुमची प्रोफाईल ॲक्सेप्ट करून घेतील. अशा प्रकारे शिक्षकांचे प्रोफाईल पोर्टलवर ॲक्सेप्ट होईल.
या व्हिडिओमधून प्रोफाईलबद्दलची सर्व माहिती तुम्हाला मिळाली असेल. तरीही तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आमच्या सपोर्ट टीमशी ईमेलद्वारे संपर्क साधू शकता. तेव्हा लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील व्हिडिओसाठी बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.